आपण चाललेलो आहोत आता बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. मी मुलुंडला उतरलेलो. मुलुंडला उतरून त्या ठिकाणी पूर्वेला येऊन तीनशे सत्तर नंबरची बस पकडली आणि मुलुंड वसाहत बस म्हणून लागते मुलुंड पूर्व. त्या ठिकाणी मी बस डेपोला उतरून आता चालत चालत चाललेलो आहे मंदिराकडे. बाळूमामाच्या नावाने सांगलं. जय बाळूमामा. मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता बाळूमामाचं दर्शन घेण्यासाठी. मुलुंड पूर्व या ठिकाणी हे मंदिर आहे.
आता तुम्ही पुढच्या आमुष्याला या.
जय बाळूमामा.
ते जय बाळा.
तुमचं नाव काय मामा?
धोंडीराम गोडके.
तोंडीराम. हे मंदिराची स्थापना कधीपासून झालेली आहे?
हे मंदिराची स्थापना दोन हजार बारा बारा का तेराला झाली.
बारा तेराला झालेली आहे. इथले पुजारी कोण असतात?
मीच.
तुम्हीच पुजारी असताय का?
हो.
मग या आमुषाला, प्रत्येक आमुषाला इथे कार्यक्रम असतो का?
हो, प्रत्येक अमावस्याला संध्याकाळी साडेसात ते दहा अकरा वाजेपर्यंत प्रसाद, आंबील, कन्या वगैरे सगळं असतं. पब्लिक बिब्लिक फुल असतं.
जय बाळूमामा. माऊली, तुम्ही कुठून आलेले?
जय बाबा, जय बाबा, जय बाबा.
जय बाळूमामा. कुठून आलेले मामा?
कुठून आलेत सांगा.
मी मुकुंदून आलो.
ईश्वरनगर, मुकुंदच्या बाजूला ईश्वरनगर.
तुम्ही मावशी
ठाण्यावरून.
ठाण्यावरून आलेले काय?
हा, नाही कलवा बोलत्यात,
आणि
कळव्यावरून.
कलवा ईश्वरनगर.
कळव्यावरून आलेले का? आणि मामाच्या सेवेत तुम्ही कधीपासून आणि
आम्ही आता थोडे दिवस झाला आम्ही
थोडं जाऊ मामाची म्हणजे माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचली? सिरियल मार्फत का आपलं?
आम्ही टीव्हीवर कार्यक्रम बघायचं ना, टीव्हीवर मालिका लागायची तर लय दिवसापासून मालिका चालू होते, तेव्हापासून बघायचं आम्ही टीव्हीवर.
हां हां
मग ते आम्हाला आमच्या मित्रांना सांगितलं इथं मंदिर आहे म्हणून. मग गेल्या हप्त्यात त्यांची गाडी घेऊन आलो होतो.
हां
मग आज आम्ही दोघं बी आलो. तसं ते म्हणजे दोन वर्षापासून मालिका त्यांची चालू होती ना,
हां हां हां
लय वर्ष झालं त्या मालिकाला.
तेव्हापासून आम्ही ती मालिका बघायची संध्याकाळी साडेसात वाजता.
आम्ही टीव्हीवर बघायचा, पाया पडायचा, बाळूमामाचं नाव घ्यायचा.
हा बरोबर.
पण आता साक्षात आम्हाला मंदिरामध्ये बाळूमामाने बोलवलं, आलं आम्हाला शांत वाटतंय जरा.
दर्शन
आता दर आमुष्याला येऊ, दर्शन घेऊ बाळूमामा आम्हाला सुखी.
त्या दिवशी पैसा नव्हता आमच्याकडं.
हा
आमच्या मित्रांना मला तुम्हाला काय करायचं पैसे, गाडीत बसा तुम्ही, गाडीत बसून आणलं आम्हाला तिथं
हा हा, ईश्वरनगरवरून,
कळव्यावरून.
कळ्यावरून असं.
ईश्वरनगरवरून. हा
मग आज आम्ही दोघं झालो, माहिती झालं.
तर मी हां हां बाळूमामाच्या नावाने चांग बोल.
हा,
चांगलं हे
तर
बाळूमामाच्या नावाने चांग
चांगलं.
मित्रांनो, आता आपण हे बाळूमामा मंदिराचं दर्शन घेणार आहोत.
भलं.
मुलुंड पूर्व या ठिकाणी हे मंदिर आहे बाळूमामांचं.
असं बेताडाला धरून धरून चालाय शिकलो घरात. म्हणलं आता संपलोच. पण काय केलं, मला असं वाटलं की अरे एवढं मी बघतो देवाचं, लोक काय म्हणतेली की देवाचं ह्याने काहीतरी खाल्लं असेल म्हणून त्याला असं झालं.
हा हा.
परत मी देवाला यायचं कॅन्सल, म्हणजे मनात जीव वाटेना नीट झालो तरी. पण परत तुमच्यासारखा माणूस म्हणला तुम्ही मरणार होता, ह्या देवामुळं वाचला, दुनियाचं काय ऐकता तुम्ही, तुमचं तुम्ही जावा.
हम्म.
आम्ही तुम्ही सोन्याचा प्रसाद आणा काय आणा, आम्ही घरापर्यंत कधी नेत नाही. इथंच पब्लिकला वाटणार, आम्ही खाणार, घरापर्यंत कधी काय नाही
बरोबर बरोबर
चांगलं आहे.
एकदम. आणि ज्यांनी आत्मविश्वासाने त्याच्यावर भरोसा ठेवला ना, पाचशे टक्के तुमचं काम होणार.
बरोबर.
तुमच्या जवळच्या कुठल्याही बाळूमामाच्या मंदिरात जावा, पण तुमचं लक्ष त्याच्यावर पाहिजे. आमच्या सांगण्यावरून काय, आम्ही तुमच्यासारखा माणूस आहे, आमच्याकडून थोडाफार फरक पडतो केसा एवढा, कारण का रोज धुणं धाणं त्याचं करतोय म्हणजे आमच्याकडून थोडाफार फरक पडणार भंडारा लावल्यावर.
हा बरोबर बरोबर बरोबर. तुमचं काम आहे आम्हाला सांग, तुमचं काम आहे आम्हाला सांगायचं बस.
हा, पण तुमची मर्जी त्याच्यावरच पाहिजे.
विश्वास. बरोबर. हा हा.
कुठलंही काम अडकू द्या, काम होणार.
आम्ही मालिका दोन वर्ष बघत होतो मालिका आम्ही.
बरं, तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीचा खर्च नाही त्याला. तुम्ही नारळ आणा, फुलं आणा, नाहीतर मोकळं या, इथं तुम्हाला काय कोण विचारतो, अजिबात नाही. मग परत सांगितल्यामुळं मी इथं यायला लागलो परत मंदिरात, नाहीतर मला वाटायचं नाही. अकरा ब्राह्मण होते, हे पानपट्टीचा कार्यक्रम हे करायला ह्याच्यावरून आणली होती ती, काय म्हणजे त्र्यंबकेश्वरवरनं.
हा
हा.
हा, लय मोठं खर्च केलेलं. पण पहिल्या वेळेला तर मी रिक्षावाला आहे, पहिल्या वेळेला तर मी कापूर अगरबत्ती अमकं तमकं स्वतः करायचो.
चांगलं.
पण आता देवाच्या दयाने काय कमी करा कमी पडत नाही, मला काय टाकायची गरज लागत नाही.
बर.
बरोबर
पहिलं मी स्वतः करायचो.
हा.
माझ्या घरातली सुद्धा लोक पोरं ही म्हणायची हे काय करते, पण मला कसं, मी एकदम बेकार माणूस होतो, तरी पण मी कसं देवाच्या सेवेला आलो हे मलाच माहीत नाही.
हम्म. हम्म, निवडलं देवाने.
हा, मी स्वतःला कधीच शहाणा समजत नाही, पण ते कसं आलो हे मलाच माहीत नाही.
बरोबर. देवाला आणलं तुम्हाला.
हा, आणलं.
आणलं देवाने.
हा हा
चांगलं.
हो हो, मीच आणल्या. ही पंढरपूरवरून मूर्ती आणली त्या.
हम्म.
हा.
हम्म.
चांगलं.
अरे वा.
मला म्हणायला लागली काय, असंच आम्ही दोघं तिघं बसलो मंदिरात, फोटो होता. मी बोललो आपण मूर्त्याच बसवल्या तर काय होईल, तुमच्यासारखं म्हणलं हां चालेल ना. मग आम्ही मूर्त्यासाठी गेलो एका ठिकाणी गावाला. कोण कोण म्हणायचे सहा महिने लागतं मूर्त्या घडवायला. मग मी घाबरायचो.
हा
ते मूर्त्याचा कार्यक्रम फक्त श्रावण महिन्यातच बसवल्या जातात, जे काय असेल ते देवाचं श्रावण महिन्यात होतं.
हो
मग मी गेलो एका पुजाऱ्याकडं माळशिरसला, मंदिरातच गेलो. म्हणलं मला असं असं करायचं. म्हणलं काय नाही, पंधरा दिवसात मूर्त्या भेटते रे. म्हणलं ठीक आहे चला. तिथं गेलो, ॲडव्हान्स बिडव्हान्स दिलं, एकतीस हजार का पस्तीस हजाराला ते घेतलं. मग परत इथलं दोन तीन लाख रुपये कार्यक्रम करायला गेलं.
हां हां.
हा, ते पण लोकांनी दिलं, लोकांनी दिलं, काय पदरून टाकलं.
बरोबर.
पण आत्ता सध्याला तर आपल्याला काय एक रुपयाचा खर्च नाही.
बरोबर आहे, बरोबर.
अगरबत्ती येते, कापूर येतो, तेल येतं, जी काय पाहिजे ते येतं.
बरोबर आहे.
कमी पडलं पेटीमध्ये पैसे निघतात. आम्ही भंडारा पण आदमापूरवरनं आणतो. ही जी आता तुम्हाला भंडारा लावतोय ना, ती प्यायला देतो आपण.
हां. हो हो.
कधी लावल्यावर पाणी डोळ्यात गेलं तर ती चुरचूर व्हायला नाही पाहिजे, म्हणून आम्ही मेन ठिकाणावरून आणतो.
हा. चांगलं.
मार्चमध्ये शेवटच्या रविवारी भंडारा असतो, त्याच्या अगोदर काय दोन पाच गोण्या लागते ते आदमापूरवरून आणतो. आणि जर कमी पडला भंडारा, कमी पडला तर जेजुरीच्या खंडोबावरनं येतो. मग कमी जर पडला तर, मध्ये कमी पडला की तिथनं येतो.
हा. चांगलं चांगलं.
येतो म्हणजे आपण आणायला जातो त्या रस्त्याला, आपलं गाव बी आहे ना, कोणतरी आलं तरी दहा पाच किलो पंचवीस किलो असा आणतो.
हा. हा.
भंडारात फक्त भरपूर लागतो,
हम्म, चांगलं.
जी सांगेल त्याला भंडारा द्यावाच लागतो,
बरोबर आहे, बरोबर आहे.
चांगलं.
लावायला लागतो.
हो.
हम्म, चांगलं.
पण ही आता ही तर मी आहे तेव्हापासून असं पाच पंचवीस पन्नास लोकांना तरी मुलाबाबतीत ह्याच्या बाबतीत सगळ्याला अनुभव आला.
आ आराम आला.
आता तुम्हाला सांगतो, घाटकोपरला एन वार्ड म्हणून आहे, तिथला एक साहेब आला होता, त्यांनी बघितलं, आता आला, पायावर पाणी बिणी घेतलं, मी भंडारा म्हणलं सेवा तुम्हीच करता, म्हणलं हो. मग त्या माणसाने खाली घाण होती, एक जी सी पी दोन चार ट्रक घाण उचलायला ती लावले. आणि आता ही ताडपत्री ना, त्यांनी सांगितलंय या हॉस्पिटलला ही शेड मारून दे. आता पुढच्या आमुष्याला ही शेड बी होईल. बाहेर पब्लिकला आमुष्याला उभा राहता ना, आमुष्याला कन्या आंबेल सगळं असतं. हा, ते अपना हॉस्पिटल, बाळासाहेब ठाकरे अपना हॉस्पिटल आहे ना, ती बनवले. हो हो हो. मग तीच कॉन्ट्रॅक्टदार आपल्याला आता ही करून देणार, शेड मारून देणार.
बरं बरं.
हे देवाच्या मीटरमधनं त्यांना लाईट दिली ती बनवाय. म्हणलं आता आमचं देवाचं काम करून द्या.
हम्म.
इथं कोण ना कोण मोठा माणूस येऊन सांगायला करायला सांगून जातो, अडचण कधी येत नाही इथं.
चांगलं आहे.
हा नाही, कुठं वरती शिकार आहे, कळस आहे हितनं पलीकड आणि हितनं ही मोकळे वरती
हम्म. शिखर आहे ना दिसत.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.
शिकार आहे. चांगले.
चांगलं.
असं बेताडाला धरून धरून चालाय शिकलो घरात. म्हणलं आता संपलोच. पण काय केलं, मला असं वाटलं की अरे एवढं मी बघतो देवाचं, लोक काय म्हणतेली की देवाचं ह्याने काहीतरी खाल्लं असेल म्हणून त्याला असं झालं.
हा.
परत मी देवाला यायचं कॅन्सल, म्हणजे मनात जीव वाटेना नीट झालो तरी.
हा.
पण परत तुमच्यासारखा माणूस म्हणला तुम्ही मरणार होता, ह्या देवामुळं वाचला, दुनियाचं काय ऐकता तुम्ही, तुमचं तुम्ही जावा.
हम्म.
आम्ही तुम्ही सोन्याचा प्रसाद आणा, काय आणा, आम्ही घरापर्यंत कधी नेत नाही. इथंच पब्लिकला वाटणार, आम्ही खाणार, घरापर्यंत कधी काय नाही
बरोबर बरोबर
चांगलं आहे.
एकदम. आणि ज्यांनी आत्मविश्वासाने त्याच्यावर भर-, भरोसा ठेवला ना, पाचशे टक्के तुमचं काम होणार.
बरोबर.
तुमच्या जवळच्या कुठल्याही बाळूमामाच्या मंदिरात जावा, पण तुमचं लक्ष त्याच्यावर पाहिजे. आमच्या सांगण्यावरून काय, आम्ही तुमच्यासारखा माणूस आहे, आमच्याकडून थोडाफार फरक पडतो केसा एवढा, कारण का रोज धुणं धाणं त्याचं करतोय म्हणजे आमच्याकडून थोडाफार फरक पडणार भंडारा लावल्यावर.
हा, बरोबर बरोबर बरोबर. तुमचं काम आहे आम्हाला सांग, तुमचं काम आम्हाला सांगायचं बस, विश्वास.
हा, पण तुमची मर्जी त्याच्यावरच पाहिजे.
बरोबर. हा हा.
कुठलंही काम अडकू द्या, काम होणार.
आम्ही मालिका दोन वर्ष बघत होतो मालिका आम्ही.
बरं, तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीचा खर्च नाही त्याला. तुम्ही नारळ आणा, फुलं आणा, नाहीतर मोकळं या, इथं तुम्हाला काय कोण विचारतो, अजिबात नाही.
<laughs>
मग परत सांगितल्यामुळं मी इथं यायला लागलो परत मंदिरात, नाहीतर मला वाटायचं नाही. अकरा ब्राह्मण होते, हे पानपट्टीचा कार्यक्रम हे करायला ह्याच्यावरून आणली होती ती, काय म्हणजे त्र्यंबकेश्वरवरनं.
हा,
हा.
हा, लय मोठं खर्च केलेलं. पण पहिल्या वेळेला तर मी रिक्षावाला आहे, पहिल्या वेळेला तर मी कापूर अगरबत्ती अमकं तमकं स्वतः करायचो.
चांगलं.
पण आता देवाच्या दयाने काय कमी करा कमी पडत नाही, मला काय टाकायची गरज लागत नाही.
बर.
बरोबर
पहिलं मी स्वतः करायचो.
हा.
माझ्या घरातली सुद्धा लोक पोरं ही म्हणायची हे काय करते, पण मला कसं, मी एकदम बेकार माणूस होतो, तरी पण मी कसा देवाच्या सेवेला आलो हे मलाच माहीत नाही.
हम्म. हम्म, निवडलं देवाने.
हा, मी स्वतःला कधीच शाणा समजत नाही, पण ती कसं आलो हे मलाच माहीत नाही.
बरोबर. देवाला आणलं तुम्हाला.
हा, आणलं.
आणलं देवाने.
त्या मूर्त्या तुम्हीच आणल्या ना?
चांगलं.
हा
हो हो, मीच आणल्या. ही पंढरपूरवरून मूर्ती आणली त्या.
हम्म.
हा.
हम्म.
चांगलं.
अरे वा.
मला म्हणायला लागले काय, असंच आम्ही दोघं तिघं बसलो मंदिरात, फोटो होता. मी बोललो आपण मूर्त्याच बसवल्या तर काय होईल, तुमच्यासारखं म्हणलं हां चालेल ना. मग आम्ही मूर्त्यासाठी गेलो एका ठिकाणी गावाला. कोण कोण म्हणायचे सहा महिने लागतं मूर्त्या घडवायला. मग मी घाबरायचो.
हा
ते मूर्त्याचा कार्यक्रम फक्त श्रावण महिन्यातच बसवल्या जातात, जे काय असेल ते देवाचं श्रावण महिन्यात होतं.
हो.
मग मी गेलो एका पुजाऱ्याकडं माळशिरसला, मंदिरातच गेलो. म्हणलं मला असं असं करायचं. म्हणलं काय नाही, पंधरा दिवसात मूर्त्या भेटते त्या. म्हणलं ठीक आहे चला. तिथं गेलो, ॲडव्हान्स बिडव्हान्स दिलं, एकतीस हजार का पस्तीस हजाराला ते घेतलं. मग परत इथलं दोन तीन लाख रुपये कार्यक्रम करायला गेलं.
हां हां.
हा, ते पण लोकांनी दिलं, लोकांनी दिलं, काय पदरून टाकलं.
बरोबर
पण आत्ता सध्याला तर आपल्याला काय एक रुपयाचा खर्च नाही.
बरोबर आहे, बरोबर
अगरबत्ती येते, कापूर येतो, तेल येतं, जी काय पाहिजे ते येतं.
बरोबर आहे.
कमी पडलं पेटीमध्ये पैसे निघतात. आम्ही भंडारा पण आदमापूरवरनं आणतो.
हा.
हां.
ही जी आता तुम्हाला भंडारा लावतोय ना, ती प्यायला देतो आपण.
हो हो हो.
का कधी लावल्यावर पाणी डोळ्यात गेलं तर ती चुरचूर व्हायला नाही पाहिजे, म्हणून आम्ही मेन ठिकाणावरून आणतो.
हा. चांगलं.
मार्चमध्ये शेवटच्या रविवारी भंडारा असतो, त्याच्या अगोदर काय दोन पाच गोण्या लागते ते आदमापूरवरून आणतो. आणि जर कमी पडला भंडारा, कमी पडला तर जेजुरीच्या खंडोबावरनं येतो. मग कमी जर
हा.
धन्यवाद.
पडला तर, मध्ये कमी पडला की तिथनं येतो.
चांगलं आहे. चांगलं आहे.
बरोबर.
येतो म्हणजे आपण आणायला जातो त्या रस्त्याला, आपलं गाव बी आहे ना, कोणतरी आलं तरी दहा पाच किलो पंचवीस किलो असं आणतो.
हा. हा.
भंडारा फक्त भरपूर लागतो,
हां हां.
हम्म, चांगलं आहे.
जी सांगेल त्याला भंडारा द्यावाच लागतो,
बरोबर आहे, बरोबर आहे.
चांगलं.
लावायला लागतो.
हो.
हम्म, चांगलं.
पण ही आता ही तर मी आहे तेव्हापासून असं पाच पंचवीस पन्नास लोकांना तरी मुलाबाबतीत ह्याच्या बाबतीत सगळ्याला अनुभव आला.
आ आराम आला.
आता तुम्हाला सांगतो, घाटकोपरला एन वार्ड म्हणून आहे, तिथला एक साहेब आला होता, त्यांनी बघितलं, आता आला, पायावर पाणी बिणी घेतलं, मी भंडारा म्हणला सेवा तुम्हीच करता, म्हणलं हो. मग त्या माणसाने खाली घाण होती, एक जी सी पी दोन चार ट्रक घाण उचलायला ती लावले. आणि आता ही ताडपत्री ना, त्यांनी सांगितलंय या हॉस्पिटलला हे शेड मारून दे. आता पुढच्या आमुष्याला हे शेड बी होईल. बाहेर पब्लिकला आमुष्याला उभा राहतं ना, आमुष्याला कन्या आंबेल सगळं असतं. हा, ते अपना हॉस्पिटल, बाळासाहेब ठाकरे अपना हॉस्पिटल आहे ना, ती बनवले. हो हो हो. मग तीच कॉन्ट्रॅक्टदार आपल्याला आता ही करून देणार, शेड मारून देणार.
बरं बरं.
हे देवाच्या मीटरमधनं त्यांना लाईट दिली ती बनवाय. म्हणलं आता आमचं देवाचं काम करून द्या.
हम्म.
इथं कोण ना कोण मोठा माणूस येऊन सांगायला करायला सांगून जातो, अडचण कधी येत नाही इथं.
चांगलं आहे.
हा नाही, कुठं वरती शिकार आहे, कळस आहे हितनं पलीकड आणि हितनं ही मोकळे वरती
शिखर आहे ना दिसत.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं सांग भले.
शिकार आहे. सांग. आहे.